नाशिकमध्ये खळबळ माजलेली आहे. एक दोन नव्हे तर तब्बल दोनशे बावीस ग्राहकांचं सोनं बँकेच्या सेफ लॉकरमधून चोरट्यांनी पळवलेलं आहे. पोलिसांसमोर त्यांना जेरबंद करण्याचं आव्हान उभं ठाकलंय. कशी झाली ही चोरी आणि काय कैद झाले सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये, पाहूया याविषयीचा सविस्तर रिपोर्ट.
ठिकाण I C I C I home finance, Dongre वसतिगृह चौक, नाशिक. वेळ पहाटे पावणे तीन वाजताची. सीसीटीव्हीनं अंधारातल्या या आकृत्या अचूक टिपल्यात. अगदी सावध हालचाली करणाऱ्या या दोघा चोरट्यांनी ओळख लपवण्यासाठी पीपीई किटचा आडोसा घेतला. दरवाजावर पहारा देणाऱ्या सुरक्षा रक्षकांना सुगावा लागू नये म्हणून सेन्सरला चकवत अवघ्या काही मिनिटात कोट्यवधींचं सोनं चोरलं.
शुक्रवारी मध्यरात्रीच्या वेळेला नाशिकच्या जुना गंगापूर नाका परिसरामध्ये असलेल्या इमारतीतील I C I C home फायनान्सच्या कार्यालयामध्ये या ठिकाणी घरफोडीची घटना घडलेली आहे. लॉकर्समधून तब्बल दोनशे बावीस खातेदारांचं जे सोनं होतं ते या ठिकाणी दोन व्यक्तींनी लांबवलेलं आहे. पोलिसांनी देखील गंभीरतेने याची दखल घेतलेली आहे, तपास देखील केला जातोय. त्यामुळे या सगळ्या घटनेमुळे नाशिक शहरामध्ये मोठी खळबळ उडालेली आहे. मात्र आता या संपूर्ण घटनेचा नाशिक पोलिसांकडून तपास केला जातोय. तपासात नेमक्या कोणत्या बाबी समोर येतात हे बघणं देखील महत्त्वाचं असणार आहे.
शनिवारी संध्याकाळी या चोरीचा खुलासा झाला. ग्राहकाचं सोनं लॉकरमध्ये ठेवण्यासाठी बँक कर्मचाऱ्यानं लॉकर उघडलं त्यावेळी त्याला धक्काच बसला, कारण लॉकर पूर्णपणे रिकामं होतं. चोरट्यांनी इतक्या बेमालूमपणे बँकेत ठेवलेल्या चाव्या घेऊन लॉकर उघडलं आणि सगळं सोनं चोरलं आणि चाव्या होत्या त्या ठिकाणी ठेवत पळ काढला. पहाटे पावणे तीनच्या सुमाराला चोरट्यांनी बँकेच्या मागच्या खिडकीतनं प्रवेश केला. त्यानंतर त्यांनी बँकेत ठेवलेल्या चाव्या मिळवल्या. त्या चाव्यांच्या सहाय्यानं एकानं लॉकर उघडून दागिने काढायला सुरुवात केली. दुसऱ्यानं ते दागिने गोळा करून पिशवीत भरले. एक दोन नव्हे तर तब्बल दोनशे बावीस खातेदारांचे सुमारे पाच कोटींचे दागिने घेऊन त्यांनी पळ काढलाय. चोरांनी अत्यंत शांतपणे केलेल्या या गुन्ह्याआधी भरपूर सराव केला असल्याची किंवा त्यांना बँकेच्या कानाकोपऱ्याची माहिती असल्याचं दिसतंय. त्यामुळे लवकरात लवकर या चोरांना बेड्या ठोकण्याचं आव्हान नाशिक पोलिसांसमोर उभं आहे.
संशय सर्व अँगलने तपास चालू आहे. शाखेत कोण कोण येत होतं, कर्जदार येत होते किंवा विनाकारण कोण आलं होतं किंवा काही वेगवेगळ्या कामाला सी ए सी रिपेरिंग किंवा इतर कारणाने किंवा हे सर्व अँगलने तपास चालू आहे. तपास वेगवेगळे क्राईम ब्रँचचे वेगवेगळे पथकं तपास करत आहेत. पोलीस स्टेशनचे आणि झोनमधील इतर पोलीस स्टेशनची पण मदत घेण्यात येत आहे. वेगवेगळे पथकं आणि वेगवेगळ्या अँगलनं तपास चालू आहे.
कष्टाच्या कमाईतून काटकसर करून ठेवलेली बचत, त्या बचतीतून सोन्यात केलेली गुंतवणूक, गरजेपोटी तेच सोनं तारण ठेवलं किंवा सुरक्षित राहावं म्हणून लॉकरमध्ये ठेवलं, त्याची चोरी झाली तर भरपाई मिळणार का हा प्रश्न आता खातेदारांना सतावतोय.
नाशिकच्या बँकेतील सेफ डिपॉझिट व्हॉल्टमध्ये झालेल्या चोरी प्रकरणी I C I C I H F C बँकेनं निवेदन जारी केलंय. त्या निवेदनानुसार I C I C I H F सीने चोरीच्या सखोल तपासासाठी पोलीस तक्रार दाखल केली आहे. I C I C I H F C सध्या सुरू असलेल्या तपासात अधिकाऱ्यांना पूर्ण सहकार्य करत आहे. आपल्या ग्राहकांचे आर्थिक नुकसान होणार नाही याची बँक ग्वाही देत आहे. नाशिकमधली ही आजवरची सगळ्यात मोठी चोरी आहे. अवघ्या दहा मिनिटात चोरट्यांनी सेफ म्हणवले जाणारे लॉकर किती अनसेफ आहेत हे सिद्ध केलंय. इतकी महागडी मालमत्ता ज्या लॉकरमध्ये ठेवण्यात येते त्यांच्या सुरक्षेत झालेली कुचराई चव्हाट्यावर आणली. आता सीसीटीव्हीत दिसणाऱ्या दोघांनीच हा कारनामा केलाय की यामागे कोणी मोठी गँग, कोणी सूत्रधार आहे याचाही शोध सध्या पोलीस करतायत. पोलिसांना त्यात यश कधीपर्यंत येतंय याकडेच आता सगळ्यांचं लक्ष लागलंय. नाशिकहून किरण ताजने आणि राशीद इनामदारसह ब्युरो रिपोर्ट, pudhari news.